आजच्या तरुणांकडे डिग्री आहे पण काम नाही. बेरोजगारीने तरुणांना नैराश्याच्या आणि व्यसनाधीनतेच्या मार्गावर ढकलले आहे. हे रोखायचे असेल तर संघटित संघर्षाशिवाय पर्याय नाही. म्हणूनच बेरोजगार युवा युती स्थापन करून आम्ही मोठ्या आंदोलनाची दिशा निश्चित केली आहे. कामगारांच्या हक्कांसाठी हा लढा अधिक व्यापक होईल, असे विचार पॅन्थर क्रांतीवीर जनरल कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय वाहुळे यांनी व्यक्त केले. पॅन्थर क्रांतीवीर जनरल कामगार सेना श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा 7वा वर्धापन दिन बुधवारी दिनांक 4 रोजी सातपूर ITI सिग्नलवरील नाईस सभागृहात पार पडला. याप्रसंगी राहुल पाटील, मनोहर कुलकर्णी, मनोज पंजाबी, संजय ठक्कर, आदेश पगारे, मनोरमा पाटील, शैलेश अडांगळे यासह विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी विजय वाहुळे यांनी संघटनेच्या संघर्षमय प्रवासाची माहिती दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 125 रुपयांचे नाणे प्रसिद्ध होण्यासाठी दिलेला लढा, रमाई जयंती उत्सव, बंद पडलेल्या कंपन्यांचे पुनर्वसन करण्यासाठी दिलेला लढा, 3 लाखांचा गुटखा जप्त प्रकरणी आंदोलन, कामगारांना अपघात प्रकरणी मिळवून दिलेला न्याय, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि कामगार हक्कांसाठी संघटनेकडून देण्यात येणारा सातत्यपूर्ण लढा आदींची माहिती यावेळी विजय वाहुळे यांनी दिली आहे. कार्यक्रमाची सुरुवात थोर महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करून करण्यात आली. सूत्रसंचालन चेतन शेवाळे यांनी केले तर आभार प्रदर्शन जिल्हा सचिव पवन खांडे यांनी केले. यावेळी प्रदेश संपर्क प्रमुख मनोज वजरे, उपजिल्हा प्रमुख भगवान तालके, शहराध्यक्ष गजराज देवतळ, उपाध्यक्ष संग्राम राठोड, महिला आघाडी शहराध्यक्ष राधाताई क्षीरसागर, जिल्हा संघटक ज्योतिताई किशोर शेलार, शहर सचिव तुषार देशमुख यांची निवड करण्यात आली.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य.